नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला खरंच वेट लॉस करायचं असेल ना तर सकाळी तुम्ही ब्लॅक कॉफी आणि तूप घ्या. एक एनर्जी पण मिळते ह्याच्याने आणि छान भूक पण लागत नाही एक दोन वाजेपर्यंत तरी. आणि ते उत्तर पूजा करून घेतली मी. आधी दिवा दाखवला आणि मग अगरबत्ती लावून घंटा बिंटा वाजवून पुरा दिवा दाखवून पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर सगळं कलश मोडून घेतलं. नारळ बाजूला काढलं, त्याच्यानंतर पानं आणि पानं ही ती विसर्जन करा, कचऱ्याच्या डब्यात टाकू नका. आणि हे तांदूळ आहेत ते तुम्ही खा. मच्छीचा दिवस होता का का काल शुक्रवार होता, त्यामुळे सगळ्यांच्या घरी बहुतेकांच्या घरी अमावस्या होती, पण मच्छी झाली असेल तर ते आज तांदूळ वापरू नका, उद्या शनिवार आहे तेव्हा ते तांदूळ वापरा तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे बघा सगळे देव काढून घेतले, जागेवर ठेवले. अन्नपूर्णा माझ्याकडे दोन आहेत, एक किचनमध्ये असते आणि एक देवारात असते. आणि त्याच्यानंतर माझ्या लेकाचे पराक्रम, स्वरा काल हळदी कुंकवाला गेले होते, तिला नेलपेंट भेटली होती, तर मी नेलपेंट लपवून ठेवण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवली, म्हटलं त्याचं लक्ष नाही जाणार, तरी पण त्यांनी ती नेलपेंट खोलली, फ्रीजमध्ये ओतली आणि हे बघा सगळं भांड्याला लागलं आहे खाली. आणि हे बघा सगळं फ्रीजचे द डोअरला पण लावून ठेवलं आहे. आणि ते मी आपलं स्क्रब असतं ना त्यांना घासत होती, पण ते काही निघालेलं नाही आहे. हे बघा का भांडे भांड्याला पण फ्रीजच्या लागलेली आहे. आता हे थिनर असतं ना नेल पेंट काढतो ते, त्याच्याने ते वापरून मला जरा का काढ निघतं आहे का बघावं लागेल, नाही तर काय झालं मग कल्याण सगळं. आणि तीच नेल पेंट मी संध्याकाळी लावली होती. पाय बघा काय मस्त दिसत होते. मी खरं नेल पेंट लावत नाही पण बघितली लावून. आणि डिटॅनिंग बघू कधी काढायला भेटते. आणि संध्या केली होती मच्छी, बोंबील फ्राय आणि मांदेली. स्वराच्या शाळेत ना प्रोजेक्ट होता, त्यांना क क्रिसमस आलं आहे त्याच्यामुळे असं काहीतरी वेगवेगळं बंद बनवायला सांगतात. तिने बघ किती छान बनवलं आहे. Thank you.